अहो ऐका ना, उपवासाचे पदार्थ उन्हाळ्यात बनवून ठेवायची गरजच नाही आता तुम्हाला. मी एक मिनिटात तुम्हाला रेसिपी सांगते, ऐका. एक वाटी साबुदाणा घ्यायचा, गॅसवरती छान असं गरम करून घ्यायचं, त्याची पावडर मिक्सरमधून बनवून घ्यायची. दोन बटाटे उकडलेले घ्यायचं, बटाटे छान असे खिसून घ्यायचं बारीक खिसणीने. त्यामध्ये शेंगदाण्याचं कूट टाकायचं, हिरव्या मिरच्याची पेस्ट टाकायची, शिंदोलन टाकायचं, चवीपुरतं वाटलेलं पावडर टाकून द्यायचं साबुदाण्याची, थोडंसं पाणी टाकायचं, पीठ छान एकदम मऊ मळून घ्यायचं. हे बघा असं उंडाच एकदम दिसला का. त्यानंतर गॅसवरती मी कढई ठेवले, तेल टाकले, तेल गरम होईपर्यंत त्याला लाटून घ्यायचं. त्याचे कटे फाटतात, कटे जुडवत जुडवत आपण लाटून घ्यायचं. हे बघा असं पिझ्झा कटर घ्यायचं, तुम्हाला हवं ते आकार देऊ शकता. मी फ्रेंच फ्राईजचा आकार दिलेला आहे. मध्ये उलताना घालते आणि त्याला बाजूला काढून घेते. एक एक पीस झारावर टाकते आणि तेलामध्ये टाकून तळून घेते. तेलात टाकल्यानंतर ह्याला झारा लावायची अजिबात गडबड करायची नाही. पाच मिनिटांनी घा झारा लावायचं, गोल्डन कलर जाईल त्याला बाजूला काढून घ्यायची. तुम्हाला आवडलं तर तुम्ही नक्की ट्राय करा आणि माझ्या चॅनलला लाईक सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बाय.